पोलीस यंत्रणेबद्दल आमच्याबद्दल त्यांच्याबद्दल आपुलकी आहे.
हॅलो.
आपण जसा त्यांनी आपला सहकार्य करत त्याच पद्धतीने आपल्याला करायचा. आवाज कमी ठेवा माईकचा प्लीज. बंधू आणि भगिनींनो, आज मोर्चा काढण्याचं कारण असं आहे की ज्या दिवशी कलबट गावी विधानसभेचे उमेदवार म्हणून सगळे रिंगणात असताना प्रचार चालू होता आणि त्या प्रचारात विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी बौद्ध समाजाच्या कलबट गावी जाऊन तिथे जातीवाचक शब्द प्रयोग चालू ठेवले होते आणि त्याबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्यांना पोलीस यंत्रणेपासून तर कलेक्टर पर्यंत प्रशासन, शासन या सगळ्यांना सांगितलं होतं की साहेब हो, विद्यमान आमदार भास्कर जाधव हे संसदेत विद्युत विद्व विद्वान आणि नुसते विद्वान नव्हे तर त्यांचा काम काम करण्याची पद्धत जी आहे ती सगळ्यांनाच ठावा आहे. डोळे मोठे, बेडकासारखं बघायचं आणि शासन प्रशासनाला घाबरवायचं आणि इथले असणारे दांडगाई, इथले असणारी हुकुमशाही, इथली असणारी दादागिरी या पद्धतीचं काम एखाद्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं विकास काम थांबवलंय, इथले असणारा रस्ते, पाणी, इथे असणाऱ्या विविध सुविधा, इथं असणं आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, इथं असणाऱ्या आमच्या आया बहिणीचा इज्जतीचा प्रश्न, इथं असणाऱ्या काजू आंबा, त्याचबरोबर असणारे रस्ते, पाणी यांच्याकडे कित्येक वर्ष तसेच्या तसेच पडून आहेत.
तेच ना, पडलं तर एकदम हात.
परंतु भास्कर जाधव काय करतात, आपापसामध्ये जातीयता, आपापसामध्ये हेवे दावे, आपापसामध्ये इथं असणाऱ्या बहुजन वर्गाला भांडणं कसं लावून देता येईल, त्यांच्या मतांचा वापर कसा करता येईल या उद्देशानं मतदारसंघामध्ये सगळ्यांना पळो की सळो आणि नकोसा जीव करणारा हा बेडकासारखा बघणारा भास्कर जाधव याचा आम्ही पितळ उघडं केल्यामुळं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती हल्ला केला असा आमचा संशय आहे. कारण याला राग सहन होत नाही, याला लोक बोललेल्या कामाच्या बाबतीत सहन होत नाही, स्वतः काय करायचं नाही, दुसऱ्याला काय करू द्यायचं नाही, अशा भावनेतून हत्या करण्याच्या पलीकडे जाणारा हा माणूस म्हणजे आम्ही सर्वसामान्य मतदार जे आहोत, आज आम्ही शासनाला विचारणार आहोत, आज आम्ही प्रशासनाला विचारणार आहोत, आज आज सरकारला विचारणार आहोत की अशा पद्धतीचा असतो का कुठला उमेदवार, अशा पद्धतीचा असतो का एखादी निवडून दिलेला माणूस? कारण ज्या माणसाला आम्ही मतं देतो त्याची परतफेड ही अशी हत्या करण्याच्या प्रवृत्तीची असेल तर असा आमदार, असा उमेदवार, असा संसदपटू काय कामाचा? आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना सांगायचं की हा मोर्चा, हा जो मोर्चा आहे, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागच्या टायमाला त्यांचं मुंडन केलं होतं विचारांचं. आम्ही आज महार आहोत का? आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने बौद्ध धर्म स्वीकारला, हजारो लाखो करोडो लोकांना बौद्ध धर्मात समाविष्ट केलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या नाऱ्यावरती आमचा बहुजन वर्गातील बौद्ध समाज हा विकसित मार्गाने, लोकशाही मार्गाने, कलमेत घटनेत कलमा कलमानुसार दिलेल्या अधिकारानुसार आम्ही मोठे होत चाललो. का पोटात दुखवत दुखवतं का? का बघवत नाही का? का आम्ही स्वच्छ आणि दर्जेदार राहणीमानी केल्यानंतर तुमच्या पोटात सळसळतं का? काय भास्कर जाधव? अबे भास्कर जाधव, तुमको मालूम नहीं है इस बहुजनों में क्या ताकत होती है. इस बहुजन किस चीज पे चलते हैं? केवल संविधान के अनुसार ये बुद्धिस्ट लोग और जय भीम लोग चलते हैं. पर जिस दिन तू अपनी विचार शक्ति बदलेगा, जिस दिन तू अपनी लोकशाही नजरों के सामने से हटाएगा, उस दिन ये भीम सैनिक तुम्हें दिखाएंगे लोकशाही क्या होती है. भास्कर जाधव, आपको मालूम होना चाहिए, ये येड़े गबाले की मूवमेंट नहीं है. ये हर चीज को बड़ापन करके बाबा साहेब के विचारों पे चलने वाला ये संघर्षमय कार्यकर्ता है. आणि म्हणून मी आपल्याला, आपण या मोर्चात सामील झालात, मला ठाव आहे भास्कर जाधवच्या अनेक पिल्लांनी, अनेक लोकांनी हा मोर्चाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे भाष्य केलं गेलं होतं. केवळ आमच्या समाजात नव्हे तर असणाऱ्या इथं मंडळींना सांगितलं गेलं की मोर्चा कसा काढतो बघतो, मोर्चामध्ये कसा हा मोर्चा काढून माझा निषेध बाळगतो. एवढ्यावरच न थांबता पहिली परमिशन दिली गेली, ती कॅन्सल केली गेली. त्यानंतर आमच्यावरती हल्ला केला गेला. त्यानंतर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आमचे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही पत्र द्या, तुम्ही आमच्या समाजाच्या लोकांना आमच्यासमोर उभं केलं गेलं आणि सांगितलं जातंय की मी असं काय बोललो नाही, मी असं काय सांगितलं नाही. पण भास्कर जाधव, लक्षात ठेव, तू बेडकासारखे डोळे मोठे करतो आणि झापलं तुला वाटतं सगळी दुनिया झोपली, पण तुला हे ठावं नाही. तुझ्या पोलीस यंत्रणा सांगतो की माझे पुरावे दाखवा, माझे पुरावे दाखवा, बोललेल्याचे महार बोललेल्याचे पुरावे दाखवा. अबे तुझे मालूम नहीं है इस किस चीज पे मूवमेंट चलती है, तेरे पिछवाड़ी में कैसे निकल गई धुआं, ये अभी तक तुझे मालूम नहीं, अभी पता चलेगा भास्कर जाधव.
अरे गली गली में शोर है, गली गली में शोर है.
गली गली में शोर है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. आणि म्हणून आपल्याला आमच्यावर हल्ला हल्ला जो करण्यात आला माझ्यावरती, माझ्यावर अकरा टाके पाडण्यात आले. म्हणजे कुठल्या थराला भास्कर जाधव जाऊ शकतो. आता म्हणतो की मी काय केलं नाही तसं. आणि दोन दिवस मोर्चाला असताना पोलीस यंत्रणेकडे गुंडे पकडले जातात आणि सांगितले जातात की हे बदलापूरचेच आहेत. एकेकाळचे सिनियर साहेब बाळासाहेब उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंचे बॉडीगार्ड सावंत साहेब असलेले खरंच आम्हाला न्याय देतील का, हा मोठा प्रश्न आमच्या समोर पडलाय. आता यदा कदाचित साठे लोट्याचं गणित सावंत साहेब करत नाही ना, आणि जर करत असतील तर मात्र लक्षात ठेवलं पाहिजे, सावधगिरीचा इशारा आम्ही देतोय. आम्ही संघर्षवादी लोक आहोत, आम्ही आंदोलन करणारे लोक आहोत, आम्ही काही मोठे धंदेवाले भास्कर जाधव सारखं नाही आहे. परंतु जे काही होईल ते मैदानात झालं पाहिजे. जे तुम्ही कोणी आणलेत अपराधी त्यांना साधं ओळखायला मला बोलवलं नाही, कोर्टात घाई घाईने उभं केलं आणि सांगितलं हे अपराधी आहेत. तुम्हाला वाटलं का आम्ही मोर्चा काढणार नाही? अरे जरी का आम्हाला यंत्रणा भेटली नसती तरी सुद्धा आम्ही भास्कर जाधवच्या विरोधात मोर्चा काढणारच होतो. आणि खऱ्या अर्थानं इथं आम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत. पोलीस यंत्रणा आज आम्ही हातपाय जोडणार आहोत. पोलीस यंत्रणेला आम्ही आज विनंती करणार आहोत की साहेब, असं जर या लोकशाहीत झालं, असं जर या लोकशाहीत राहिलं तर कशा पद्धतीचं आम्ही जगायचं ह्या नागरिकांनी. आणि म्हणून माझी विनंती आहे पोलीस यंत्रणेला की आपण एस पी साहेबांना निमंत्रित करावं, कारण एस पी साहेब हे सक्षम अधिकारी असतात.